Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नवी मुंबईमध्ये पोलीस मित्र संघटना व नवीन व्यवसायाचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. भारतात वाढत असलेली लोकसंख्या व गुन्हेगारी आणि त्यातून पोलीस प्रशासनावर दिवसेंदिवस वाढत असलेला ताण लक्षात घेता पोलीस आणि नागरिकांमध्ये सलोख्याचे वातावरण निर्माण व्हावे, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस मित्र संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संतोष चौधरी यांनी पोलीस मित्र संघटना काढून नागरिक आणि पोलीस प्रशासनामध्ये सामाजिक दुवा साधला आहे. पोलीस मित्र संघटना आणि होतकरू नागरिक माथाडी कामगारांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी विविध प्रकारचे व्यवसाय निर्माण केले आहेत. या दोन्ही कार्यक्रमाचे औचित्य साधत बुधवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी वाशी येथे जनसंपर्क कार्यालयाचे भव्यदिव्य उद्घाटन सोहळा पार पडला. या उद्घाटन सोहळ्याला महाराष्ट्र शिवशाही माथाडी जनरल कामगार युनियनचे प्रदेश सरचिटणीस दत्तात्रय पवार, पोलीस मित्र संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, प्रदेश सचिव राजू भाऊराव कामतकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यालयाचे उद्घाटन लाल फीत कापून शेकडो कार्यकर्त्यांच्या कामगारांच्या उपस्थितीत करण्यात आले. संघटनेचे अध्यक्ष संतोष चौधरी यांनी तरुणांना पोलीस मित्र संघटनेत सहभागी होण्याचे आवाहन केले.
संघटना भारत तसेच माथाडी युनियन, आम महाराष्ट्र शिवसेवी आघाडी माथाडी
महाराष्ट्र शिवशाही माथाडी माथा माथाडी व जनरल काम
माथाडी आणि जनरल युनियन.
माथाडी राष्ट्रीय पोलीस मित्र संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोषी दादा संतोष दादा चौधरीजी, आजचे प्रमुख पाहुणे पुण्यावरून आलेले गोल्डन मॅन आणि आमच्या भगिनी ह्या आजच्या पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत माथाडी कामगार युनियनचे.
पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष माथाडी.
आणि हे कार्यालय संतोष दादांनी अतिशय परिश्रम करून, मी स्वतः डोळ्याने पाहिले की मला दादा नेहमी म्हणायचे, दादा आपल्याला एक ऑफिस हवं, ऑफिस हवं, ऑफिस हवं. परिस्थितीनुसार आम्ही ते ऑफिस करू शकलो नाही, पण दादांनी अहोरात्र परिश्रम करून स्वतःने हे ऑफिस उभं केलं. ऑफिस उभं करत असताना तुमचं हे सगळं इथं आलेले हे कुटुंबीय लोक आहेत. हे पोलीस मित्र संघटना ही फक्त एक नावाला एक संघटना आहे, पण इथं सगळे जमलेले हे एक कुटुंब आहे आणि हे दादांनी बांधलेलं कुटुंब आहे. आणि हे कुटुंब पुढं असंच पुढं चालत राहील, देशामध्ये चालेल, महाराष्ट्रामध्ये चालेल, इतर स्टेटमध्ये चालेल. आणि आज आपण या वास्तूमध्ये दादांचा प्रवेश करून घेणार आहोत, त्यांना चेअरपर्सन म्हणून इथे बसवणार आहोत. आणि एक आपल्याला आईवडिलांसारखे, आपल्या पॅरेंट्ससारखे आपल्या पाठी सदैव राहतील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आलेल्या सगळ्या पाहुण्यांचे मी आभार मानतो, पत्रकारांचे आभार मानतो. जे पाहुणे रस्त्यामध्ये आहेत त्यांचेही आल्यानंतर आपण आभार मानू. आणि आता आपण या कार्यालयाचं ओपनिंग करून घेऊ. आमच्या माथाडी जे युनियन आहे ते जे सर्व सर्व आमचे मामा मामा हे असे असतात की ते महाभारतपासून कृष्णपासून अजूनपर्यंत कुठल्या पॉलिटिक्समध्ये सदैव आई नंतर ते बरोबर असतात, पाठीशी असतात. तर मामानी सदैव आमच्या पाठीशी असंच राहावं, कृष्णाची भूमिका आम्हाला करायला लावू नये. त्याच्यामुळे मामानी सदैव मामासारखं राहून मोठ ही संघटना खूप आम्ही तुम्हाला वचन देतो की आम्ही प्रामाणिक आणि निष्ठेने आणि निसंकोच आणि कुठलंही करप्शन न करता तुम्ही दिलेली ही संघटना आम्ही सोन्यासारखी करून दाखवू. असे तुम्ही आम्हाला सगळ्यांनी या जमलेल्या लोकांनी मामानी आशीर्वाद द्या. आलेल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.
Vishwa twenty four news, Saifan Nadaf, Navi Mumbai.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa twenty four news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.